आगामी जिल्हा परिषद निवडणूक आहेत आणि सिरसाळ्याची स्थानिक ग्रामपंचायत निवडणूक देखील डोळ्यासमोर आहे आणि काही दिवसानंतरच सिरसाळा ग्रामपंचायतचा निवडणूक कार्यक्रम लागणार आहे. तुमचा जो तुम्ही वेळोवेळी सांगतात की मी ग्रामपंचायत असेल किंवा जिल्हा परिषद असेल, ही ठाम भूमिका घेऊन तुम्ही लढवणार आहात, तुमचा उमेदवार देणार आहात आणि जिल्हा परिषद देखील तुम्ही लढवणार आहात आणि पंचायत समिती देखील. काय तो प्रोग्राम असणार आहे, तुम्ही कसं कसं लढवणार आहात?
वेळ आल्यास तुम्हाला कळलंच. आता माझं म्हणजे सिरसाळा शहरावर बरं का, म्हणजे मी प्रत्येकाशी बोलतोय, आपण काय केलं पाहिजे. निवडणूक म्हणलं की समजा कमीत कमी 500 400 कार्यकर्त्यांना बोलावं लागते. आता निवडणूक म्हणलं की उठलं की आपल्या मनावर केलं समजा, हे काही समजा जेवण केल्यासारखं नाही की मी जाऊन इथे ह्या हॉटेलमध्ये जेवणार, हे फायनल आहे. आता मला एखाद वेळेस सन्माननीय dhananjaymunde साहेबांचं जर बोलणं झालं बरं का, म्हणजे त्यांनी जर समजा म्हणले समजा की बाबा तू थांब एवढ्या वेळेस, असं करू नकोस. आता गेल्या वेळेस निवडणुकीत समजा आम्हाला समजा विचारात घेण्यात आलं नाही, समजा त्याचा दुःख नाहीये समजा की काय झालं गेल्या वेळेस, काय झालं पुढच्या वेळेस काय होणार आहे. पण आमचं माझं चाललंय आता समजा सिरसाळा विकास आघाडी आम्ही करणार आहेत. सिरसाळा विकास आघाडी करून आम्ही समजा सिरसाळ्यात सरपंच पदाचा उमेदवार 100% देणार आहेत, चांगला उमेदवार देणार आहेत. आणि आम्हाला तिथं काय समजा रोजगार उपलब्ध करण्यासाठी किंवा चार पैसे त्या कशातून खायचे ह्याच्यासाठी नाही जायचं. आमचा जर माणूस सिरसाळ्यात गेला तर त्याचा कोणाला त्रास होणार नाही, याची आम्ही पहिल्यांदा असा माणूस देणार की त्याचा त्रास कोणाला नाही झाला पाहिजे. आता मी माझा भाऊ उपसरपंच केलता 2012ला स्वर्गीय लोकनेते मुंडे साहेबांच्या पक्षाकडून, समजा आम्ही 5 वर्ष समजा उपसरपंच होता. आता सरपंच पदाला उमेदवारी 100% देऊ आम्ही, पण अशी देऊ की उमेदवार चांगला असला पाहिजे, फ्रेश असला पाहिजे आणि कोणालाही त्या उमेदवाराचा त्रास झालेला नाही नसला पाहिजे. आणि विकास, एक वेळेस सिरसाळ्याची सत्ता आल्यास काय विकास असते, काय कामं असतील हे मी दाखवून देईन तुम्हाला, सिरसाळकरांना हे 100% दाखवून देईन. आणि इथला सिरसाळकर आहे का स्वाभिमानी आहे असं वाटतंय काही लोकांना की आम्ही अर्थशास्त्राच्या जीवावर निवडणूक जिंकू, पण ज्यावेळेस मी मैदानात असेल त्यावेळेस तुमचं अर्थशास्त्र काहीच काम करणार नाही. मी तुम्हाला आज ठणकावून सांगतो विरोधकांना.